हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी बनवलेली आहे मस्त चटपटीत अशी जेली. तर जेली ही सर्वांचीच फेवरेट आहे, मुलांची तर फारच फेवरेट आहे. तर मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांना काहीतरी चटपटीत खाऊ हवा असतो, त्यासाठी आज मी ही जेली बनवलेली आहे. यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत कैऱ्या. तर या कैऱ्या अगोदर आपल्याला चिरून घ्यायच्या आहेत. तर चिरण्यासाठी सगळ्यात अगोदर याची आपल्याला साल काढून घ्यायची. साल जर वापरली तर जी आपली जेली आहे ती परफेक्ट येत नाही, त्यामुळे इथे मी साल काढून घेते आहे. आणि तशीही साल ही कडू लागते, त्यामुळे सालीचा वापर करायचा नाही आहे. आता याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. मो मोठ्या आकारामध्येच इथे मी फोडी करून घेणार आहे, कारण ते आपल्याला नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण जी कैरी वापरलेली आहे ती कमी आंबट आहे, म्हणजे फारशी आंबट नाही आहे. तर इथे बऱ्यापैकी फोडी करून घेतलेल्या आहेत, इतपत मी केलेले आहेत. आता काय करायचं आहे, या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मी अगोदरच धुवून घेतल्या होत्या, परंतु पुन्हा एकदा धुवून घेतल्यात आणि आता या आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायच्यात. आणि सोबतच यामध्ये इथे मी एक वाटी पुदिना जो स्वच्छ धुवून घेतलेला आहे तो घालून घेणार आहे. देठं फारशी मी घेतलेली नाही आहे, जी कवळी कवळी देठं आहेत तेवढीच घेतली. आता यामध्ये मी काय करणार आहे, थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे आणि झाकण लावायचं आहे आणि याची आपल्याला जमेल तेवढी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर जितकी बारीक करता येईल तितकी बारीक करायची आणि पाण्याचा वापर जितका कमी करता येईल तितका कमी करायचा. का ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची, पण काढण्या अगोदर आपल्याला ती चाळणीमधून गाळून घ्यायची. का ते देखील मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तुम्हाला वाटत असेल बऱ्यापैकी बारीक तुम्ही पेस्ट केलेली आहे, तर तुम्ही चाळणीमध्ये चाळून नाही घेतली तरी चालेल. तर इथे मी एक बॅच बारीक करून घेतलेली आहे. तर इथे मी छोटा मिक्सर जार घेतलेला आहे, त्यामुळे दोन ते तीन बॅचेसमध्ये वाटून घेणार आहे. तर आपण इथे अर्धा किलो कैरी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण साधारण एकच वाटी पुदिना घालायचा आहे. आपण पुन्हा पुदिना ॲड करायचा नाही आहे. तर आता राहिलेलं जे आहे मिश्रण ते देखील आपण बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर आता हे सगळं आपण चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आहे. म्हणजे चाळणीमधून गाळल्यामुळे काय होईल, त्याचा छान असा गर आपल्या चाळणीमधून निघेल आणि तो गरच आपल्याला हवा आहे, म्हणजे परफेक्ट आपली जेली होईल. तर चाळणीमध्ये चाळून यासाठी घ्यायचं म्हणजे मध्ये मध्ये काय होतं, अशा फोडी ज्या आहेत त्या शिल्लक राहतात, म्हणजे बारीक होत नाहीत, त्यामुळे शक्यतो चाळणीचाच वापर करायचा. आता परफेक्ट इथे आपला गर तयार झालेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही गर चाळणीमधून गाळून घेतला तर जी जेली होणारी आहे ती परफेक्ट होते.
तर इथे आपण आता याला छान असं मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये इथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, ती ॲड करणार आहे. आता पूर्ण एक वाटी यावेळेस न घालता थोडीशी मी शिल्लक ठेवलेली आहे. आता छान मिक्स करायचे. बरं, आता इथे मी जी कैरी वापरलेली आहे त्याच्या अंदाजाने मी साखर घालून घेतेय. इथे तुमची कैरी कितपत आंबट आहे त्याच्या अंदाजानेच तुम्ही साखर घालायची. आता यामध्ये मी रेग्युलर जे मीठ असतं ते अर्धा चमचा घालून घेतलेला आहे आणि सेंधव मीठ पाव चमचा घालून घेतला, एक चमचा जिरे पावडर घालून घेतली आणि अर्धा चमचा काळी मिरी पूड घालून घेतलेली आहे. आता हे सगळं आपल्याला छान एकदा मिक्स करून घ्यायचे. तर आता यावेळेस तुम्ही पुन्हा चेक करायचं म्हणजे साखर परफेक्ट आहे की नाही. जर तुम्हाला आणखी यामध्ये साखर ॲड करायची असेल तर यावेळेस करून घ्यायची आहे. तर हे इथे परफेक्ट झालं आहे. आता काय करायचं आहे, गॅसवर मी पॅन गरम करून घेतलेला आहे. शक्यतो नॉनस्टिक पॅन वापरायचा आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे काय होईल, आपण जी जेली करणार आहोत ती छान अशी शायनी होते, त्यामुळे तुपाचा वापर केलेला आहे आणि मिश्रण देखील तळाला चिटकणार नाही यासाठी देखील तुपाचा वापर केलेला आहे. तर हे मिश्रण आता यामध्ये घालून घेतलं आणि सतत मिक्स करायचे. स्टार्टिंगला आपल्याला थोडासा मोठा गॅस ठेवायचा आहे. जसजसं मिश्रण गरम होत जाईल आणि उकळी येत जाईल मिश्रणाला. आता यावेळेस मी गॅस कमी ठेवणार आहे. मिश्रणाला जेव्हा उकळी येते तेव्हा काय होतं, साखर जी आहे ती मेल्ट झालेली असते, त्यामुळे मिश्रण तळाला चिटकू शकतं आणि साखर जी आहे ती करपू शकते. त्यामुळे मीडियम गॅस करूनच आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी थिक झालेलं आहे. आता यामध्ये मी दोन ते तीन drop green food colour add करून घेतेय. फूड कलर ऑप्शनल आहे पण दिसायला छान दिसतं, त्यामुळे मी फूड कलर ॲड करून घेतलेला आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे मिश्रण वाटत असताना आपल्याला कमीत कमी वाप पाण्याचा वापर करायचा, तो याच्यासाठी कारण आपल्याला मिश्रण हे पूर्ण शिजवून घ्यायचं असतं, म्हणजे यातलं पूर्ण पाणी आटवून घ्यायचं असतं, त्यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर केला की आपला आपला वेळही वाचतो. तर इथे मिश्रण पूर्णपणे थिक झालेलं आहे. असा गोळा झाला की मिश्रण परफेक्ट झालेलं आहे आणि यातली जी साखर आहे ती पॅनला चिटकायला लागली, म्हणजे म्हणजे साखरेचा जो आहे तो एक तारी पाक तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी केक टीनचा वापर केलेला आहे, त्याला तुपाने ग्रीस करून घेतलंय. तुमच्याजवळ जर केक टीन नसेल तर तुम्ही हे प्लेटमध्ये देखील सेट करून घेऊ शकता. मिश्रण गरम असतानाच आपल्याला लगेच हे यामध्ये घालून घ्यायचे आणि स्पॅच्युलाने एकसारखं करून घ्यायचं आहे. तर इथे मी केक टीनचा वापर याच्यासाठी केलेला आहे कारण मी याच्या ज्या वड्या पाडणार आहे त्या चौकोनी आकारामध्ये पाडणार आहे, त्यामुळे केक टीनचा वापर केला आहे. आता हे मिश्रण आपल्याला असंच दोन दिवस तरी पंख्याखाली किंवा उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. याला आपल्याला फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवायचं नाहीये, नाहीतर याला पाणी सुटण्याचे चान्सेस आहेत. तर आता आपण दोन दिवसानंतर पाहूयात.
तर इथे पाहू शकता दोन दिवसानंतर हे मिश्रण मी उन्हामध्ये छान असं वाळवून घेतलेलं आहे. अजिबात हाताला चिटकत नाहीये, म्हणजे परफेक्ट झालंय. आता काय करायचंय, सुरीने याच्या आपल्याला कडा सोडवून घ्यायच्या आहेत. अगदी हलक्या हलक्या हाताने कडा सोडवायच्या, नाहीतर ती जेली आहे लगेच तुटू शकते. त्यामुळे हलक्या हलक्या हातानेच त्याच्या कडा सोडून घ्यायच्यात. आणि इथे याला मी कट लावून घेतेय. तर कट लावत असतानाच तुमच्या लक्षात येत असेल की किती सुंदर जेली झालेली आहे, परफेक्ट झालेली आहे. तर आता इथे छोटी मोठी जशी तुम्हाला साईज हवी आहे त्यानुसार इथे कट लावून घ्यायचे आहेत. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल, अगदी घरगुती साहित्यापासून ही जेली आपण तयार केलेली आहे. तर ज्यांना कोणाला जेली किंवा चटपटीत खायला आवडत असेल त्यांच्यासाठी या उन्हाळ्यामध्ये अशी चटपटीत कच्च्या कैरीपासून तयार केलेली ही जेली तुम्ही करून खाऊ घाला, सर्वांना नक्की आवडेल. तर इथे मी तुम्हाला दाखवते परफेक्ट अशी जेली तयार झाली आहे. दिसायलाही फारच सुंदर आणि त्याची जी साईज आहे ती देखील खूपच सुंदर. अशी थिक ठेवली की दिसायलाही छान दिसते आणि खातानाही इंटरेस्टिंग वाटते. मुलांनाच काय मोठ्यांना देखील ही आवडेल इतकी ही टेस्टी आहे. तर आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पण आणखी हिला चटपटीत करण्यासाठी आपण काय करायचं आहे, एका प्लेटमध्ये मी दोन चमचे पिठी साखर काढून घेणार आहे. ही ऑप्शनल आहे पण छान आंबट गोडसर अशी टेस्ट लागते, त्यामुळे मी पिठी साखर काढून घेतली. आणि आपण ही जेली एका प्लेटमध्ये काढून घेतली, त्यावर ही पिठी साखर आपल्याला अशी भुरभुरून घ्यायची आहे. याने काय होईल, थोडीशी आंबट गोडसर अशी त्याची टेस्ट लागेल आणि दिसायलाही ते फारच सुंदर दिसतील. तर इथे परफेक्ट आपली जेली झालेली आहे. आता काय करायचं आहे, या पद्धतीने तुम्ही जेली तयार करायची आणि एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही पंधरा ते वीस दिवस ही जेली स्टोअर करून ठेवू शकता. पंधरा ते वीस दिवस सहज टिकते. तर दिसायला जितकी सुंदर दिसते तितकीच चटपटीत आणि टेस्टी आहे. तर ही जेली तुम्ही अशीही खायला देऊ शकता किंवा रॅपरमध्ये तुम्हाला रॅप करून ठेवायची असेल तर तशीही रॅप करून ठेवू शकता. तर या उन्हाळ्यामध्ये अशी ही चटपटीत कच्च्या कैरीपासून बनवलेली होममेड जेली ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.